श्री स्वामी समर्थ. सर्वांवर स्वामी कृपा कायम असावी हीच स्वामींचरणी प्रार्थना. लक्षात ठेवा, देवाचे मार्गदर्शन अंधाऱ्या जंगलातील लहान दिव्यासारखे आहे. तो एकच वेळी सर्व काही नाही दाखवणार. जेव्हा ज्या गोष्टीची वेळ असेल तेव्हा तो तुम्हाला तुमच्या प्रश्नांचे उत्तर दिली जातील. त्यामुळे संयम ठेवा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला, तुम्हाला मार्गदर्शन आवडले किंवा मार्गदर्शन आवडले तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बघूया आजचे स्वामी संदेश आणि स्वामींचे मार्गदर्शन. मनातील आशा सोडू नकोस, विश्वास डगमगू देऊ नकोस, कारण तुझा उद्याचा दिवस हा आजच्या दिवसापेक्षा खूप वेगळा आणि सुंदर असणार आहे. काळजी करू नकोस. लक्षात ठेव, विश्वासघातकी माणसाला चांगल्या माणसाची किंमत कधीच कळत नसते. त्यामुळे अशा विश्वासघातकी माणसांबरोबर कधीच विश्वास ठेवू नका. जगातील सगळे दारे जरी तुझ्यासाठी बंद झालेली असली तरी आमचं दार तुझ्यासाठी नेहमी खुलं आहे. तू काळजी करू नकोस. तुम्हाला कोणी समजून घेत नसलं तरीहीच एक वेळ चालतं, पण कधी कोणासमोर स्वतः सिद्ध करत बसू नको, कोणासमोर लाचार होऊ नको, कारण ते सगळे तुमची मज्जा बघण्यासाठी बसलेले आहेत. तुझ्या आयुष्यात आता सगळं चांगलंच होणार आहे, सगळं अगदी तुझ्या मनासारखं होणार आहे. तुमचा खरा शत्रू आहे तुमचा आळस. ज्या दिवशी तुम्ही तुमच्या आळसावर विजय मिळवाल त्या दिवशी तुमच्यासाठी यशाचे मार्ग खुले होतील. अडचणी, संकटे तुमच्या आयुष्यात आलीच नसती तर यशस्वी बनण्यासाठी, काहीतरी मोठं बनण्यासाठी तुम्ही कधीच प्रयत्न केले नसते. म्हणून संकटाचे अडचणींचे आभार मानले पाहिजे न ते आले म्हणून तुम्ही आज आयुष्यात काहीतरी करून दाखवलं. तुमच्या विचारांकडे लक्ष द्या, कारण तुमचे विचारच तुमचे आयुष्य घडवूही शकता आणि बिघडूही शकता. कर्माचा फेरा उलटा फिरला आहे. प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या कर्माचे फळ मिळणार. तुला लवकरच न्याय मिळणार. काळजी करू नकोस. तू आमच्याकडे जी प्रार्थना केली होती ती लवकरच पूर्ण होणार आहे. काळजी करू नकोस. जेवढ्या वाईट दिवसांचा तू सामना केला आहेस त्यापेक्षा दुप्पट चांगले दिवस तुझ्या वाटेला येणार आहे. विश्वास ठेव माझ्यावर, तुझी इच्छा पूर्ण होणारच यावर विश्वास ठेव आणि निश्चित राहा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
बाळांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, यश स्वतःहून तुमच्याकडे चालत येत नाही, तर तुम्हाला प्रयत्न करून यश कमवावं लागतं. लक्षात ठेवा, तुमचा बघण्याचा दृष्टिकोन महत्त्वाचा असतो. दृष्टिकोन जर सकारात्मक असेल तर वाईट गोष्टीतही तुम्ही चांगलंच शोधाल आणि जर दृष्टिकोन नकारात्मक असेल तर चांगल्यातही तुम्ही वाईटच शोधाल. जीवनाच्या प्रवासात खूप लोक भेटतील, पण संकटांच्या वेळेला जो सावलीसारखा सोबत असतो त्याला कधीही अंतर देऊ नका. स्वतःला कधी कमी समजू नको, समजशील तर तसाच राहशील. स्वतःविषयी नेहमी सकारात्मक विचार कर, तेव्हा सगळं चांगलं घडू लागेल. सगळं छानच होणार. सुख स्वतः तुमच्या पावलांनी तुझ्याकडे चालत येणार. नशीब जर तुम्हाला कधी चांगले देणार असेल तर सुरुवात कठीण गोष्टीने होते आणि जर नशीब काही अप्रतिम देणार असेल तर त्याची सुरुवात अशक्यही गोष्टीने होत असते. त्यामुळे आज कितीही अशक्य वाटणारी गोष्ट असेल तर तरीही उद्या तुझ्या आयुष्यात ती गोष्ट होणारच आहे. बाळा, तू निमित्त होणार आहेस खूप मोठ्या बदलाचं, ते तुला आता नाही कळणार. वेळ आली की आम्ही तुला नक्की सांगू, पण तोपर्यंत तू लढत राहा, हार मानू नकोस. लक्षात ठेव, या मतलबी जगात फायदा असल्याशिवाय कोणीही जवळ येत नाही. त्यामुळं फक्त स्वतःवर आणि तुमच्या परमेश्वरावर विश्वास ठेवा. काही वेळेस काहीतरी चांगले घडण्यासाठी वाईट दिवसातून जावं लागतं. त्यामुळे संयम ठेवा, तुझे चांगले दिवस नक्कीच येणार. काळजी करू नकोस, जिथे तुझी मर्यादा संपते तिथून आमचा खेळ सुरू होतो. तू निश्चित राहा. आता पुढे काय करायचे ते आम्ही पाहून घेतो. म्हणून सांगतोय, मनातील आशा सोडू नकोस, विश्वास डगमगू देऊ नकोस, कारण तुझा उद्याचा दिवस आजचा दिवसांपेक्षा खूप वेगळा आणि सुंदर छान असणार आहे. काळजी करू नकोस, कोणाच्याही मागे धावू नकोस, तुझी किंमत शून्य होईल. स्वतःवर प्रेम कर, जग तुझ्या मागे धावेल. बाळा, तुझ्या मनात चाललेला गोंधळ आम्ही समजू शकतो, पण तू एवढा गोंधळून जाऊ नकोस. तू शूर आहेस, धीट आहेस, घाबरू नकोस. तुला कुठलाही मार्ग नक्की मिळेल. बाळा, आजच्या या शुक्रवारच्या शुभ दिवशी साक्षात स्वामी आईचा आशीर्वाद तुझ्याकडे येत आहे. या आशीर्वादाला आनंदाने स्वीकार कर. श्री स्वामी समर्थ. जर मार्गदर्शन मिळालं असेल तर श्री स्वामी समर्थ आई अशी कमेंट करा.
आणि एक लाईक करायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमचं एक लाईक प्रेरणा देतं आणखीन व्हिडिओ बनवण्यासाठी. तुम्ही फक्त चांगले कर्म करत राहा. तुमचे कर्म कधीच वाया जात नाही. तुमचे कर्म जर चांगले असेल तर त्याचं फळ ही तुम्हाला चांगलंच मिळणार. जेवढी वाट तू पाहिलेली आहेस, वेळ आली की तुला ती इतकं मिळणार की तू सांभाळू शकणार नाही. पण तोपर्यंत थोडा धीर धर. ज्यावेळी परिस्थिती तुमच्या विरुद्धात असेल तर अशा वेळी फक्त शांत राहा. ही परिस्थिती ही बदलेल, फक्त तोपर्यंत धीर धरा, संयम ठेवा. तुमची वेळ नक्की येईल. बाळा, तुझ्या वेदना, तुझे दुःख हे तू मला न सांगताही कळतात. म्हणून तर आम्ही तुझ्या आयुष्यात आलेलो आहोत. तू काळजी करू नकोस, तू एकटा नाहीयेस, तुला सांभाळायला आम्ही आहोत. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, दुसरा दरवाजा उघडल्याशिवाय पहिला दरवाजा कधीच बंद होत नाही. बाळांनो, ज्याप्रमाणे भाकरी दोन्ही बाजूने जर चांगली भाजली तर तेव्हाच ती छान लागते, अगदी त्याचप्रमाणे नातीही जर दोन्ही बाजूंनी प्रामाणिकपणाने भावली तरच त्या नात्याला गोडवा तयार होतो. तू चांगले कर्म करत राहा, तुझं चांगलं करायला आम्ही समर्थ आहोत. तुमची इच्छा पूर्ण होणारच हा विश्वास मनात ठेवा आणि आमच्यावर निशंक सोपवा आणि फक्त चांगले कर्म करा, म्हणजे त्याचं फळही तुम्हाला चांगलंच मिळणार. स्वतःच्या परिस्थितीला कधीच दोष देऊ नका, कारण कदाचित तुमच्यासारखं आयुष्य जगणं हे कोणाचं तरी स्वप्न असेल. म्हणून आहे त्या परिस्थितीत आनंदी आणि समाधानी राहावं. लक्षात ठेवा, खूप मोठे वाद संपून जग जिंका, पण सावली देणाऱ्या वृक्षाला आणि आधार देणाऱ्या माणसांना कधी विसरू नका. नाहीतर काळ फिरतो, पाठीमागे लागलेले संकटच तुम्हाला पुढे जाण्यासाठी बळ देत असतात. त्यामुळे संकटांना घाबरू नका. असं घाबरून कसं चालेल? जितकं घाबरशील तितकंच लोक तुला भीती दाखवतील. घाबरू नकोस, तू माझं बाळ आहेस. डोळे पुस आणि धीटाने सामना कर. आम्ही आहोत तुझ्याबरोबर. दुसऱ्यांच्या हातातलं बाहुलं बनू नकोस. तू तुझ्या मनाचा विचार दुसरे करणार नाही, तो तुलाच करावा लागेल. बाळा, तू फक्त चांगले कर्म करत राहा. तुझं चांगलं करायला आम्ही समर्थ आहोत हे आम्ही तुला परत परत सांगतोय. नेहमी राग करत राहिला तर हे रागाचं विष तुम्हाला संपवून टाकेल. त्यामुळे रागाच्या आहारी जाऊ नका. रागाने बुद्धी भ्रष्ट होते, त्यामुळे रागावर नियंत्रण ठेवा.
तुझ्या हक्काचं आता तुला लवकरच मिळणार. तुझ्यासोबत आता न्याय हा होणारच. लक्षात ठेव, जो थांबला तो संपला. म्हणून प्रयत्न करणं थांबू नकोस. बाळा, हे कलयुग आहे. इथे इतकं साधं भोळं वागून जमत नाही. थोडी चतुर बन. अशीच साधी भोळी राहिली तर तू सर्वजण तुझा फायदा उठवतील. तुमच्या समोर गोड आणि तुमच्या पाठीमागे वाईट बोलणाऱ्या लोकांपासून सावध राहा, कारण हेच लोक तुमचे छुपे शत्रू असतात. ते समोरून नाही तर पाठीमागून वार करतात. अपेक्षा ही दुसऱ्यांकडून ठेवू नको, ती स्वतःकडून आणि तुझ्या परमेश्वराकडून ठेव, म्हणजे तुला कधीही निराशा मिळणार नाही. भूतकाळात रमशील तर आहे तिथेच राहशील आणि त्यामुळे वर्तमान तुला सुखाने जगता येणार नाही. त्यामुळे नेहमी पुढे बघून चाल. तुमचे भविष्य हे तुमच्या तळहाताच्या रेषेवर नाही तर तुमच्या मनगटाच्या आणि तुमच्या प्रयत्नात आहे, हे लक्षात घ्या. आणि ही गोष्ट ज्यांना समजली त्यांना विजयी होण्यापासून कोणीही अडवू शकत नाही. झाडांचं सौंदर्य जसं त्याच्या पानांमध्ये आणि फुलांमध्ये असतं, अगदी त्याचप्रमाणे माणसाचं सौंदर्य हे त्याच्या विचारांमध्ये, त्याच्या वर्तणुकीमध्ये असतं. बाळा, तुमच्या आयुष्यात दुसऱ्या कोणी व्यक्ती येतात त्या उगाचच नाही येत. त्या व्यक्तीशी तुमच्याशी तुमच्या मागील जन्माशी देणे घेणे असते. तुम्ही प्रत्येक किंवा प्रत्यक्षरित्या तुम्ही मागील जन्मी चांगलं अथवा वाईट कर्म केलेले तुमच्या कर्मांची परतफेड करण्यासाठी ती व्यक्ती तुमच्या आयुष्यात आलेली असते. म्हणून बाळांनो, आम्ही तुम्हाला नेहमी चांगलेच कर्म करण्याचा सल्ला देतो. बाळा, एक गोष्ट लक्षात ठेव, कोणतीही गोष्ट करणं अशक्य नसते. कमी पडते ती तुमचा आणि तुमचा प्रयत्न, आणि प्रयत्न मनापासून केले तर अशक्य गोष्टसुद्धा शक्य होते. श्री स्वामी समर्थ. जर मार्गदर्शन मिळालं असेल तर स्वामी आई अशी कमेंट करा आणि एक लाईक करायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमचं एक लाईक प्रेरणा देतं आणखी स्वामी संदेश आणण्यासाठी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर स्वामींची कृपादृष्टी कायम असो ही स्वामी चरणी प्रार्थना करते. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वयंभू प्रारब्ध घडवी ही माये. श्री स्वामी समर्थ.